सागर जाधव, इयत्ता दहावीची विद्यार्थिनी. मी इथे Natural Farming ही प्रतिकृती बनवलेली आहे. यामध्ये मी ॲनिमल शेड म्हणजे प्राण्यांचा गोठा हे बनवलेलं आहे. प्राण्यांचा गोठा का तर जनावरे स्वच्छ ठेवण्यासाठी आणि क्लीन मिल्क प्रोडक्शनसाठी मी हा गोठा बनवलेला आहे. यामध्ये हा गोठा मी ओपन गोठा केलेला आहे का त्यामध्ये जनावरांचे आरोग्य हे निरोगी राहते. त्यांचे आरोग्य आरोग्य निरोगी राहावे म्हणून मी हा ओपन गोठा केलेला आहे. यामध्ये जनावरे हालचाल करू शकतात व येथे त्यांना पाण्याची सोय केलेली आहे. इथे ते विश्रांतीसाठी येऊ शकतात. यामध्ये जनावरांपासून मिळणारं जे शेण आहे ते इथे कलेक्ट केलं जातं. या कलेक्ट केलं जातं व इथे गॅस चेंबरमध्ये डिकम्पोजिशन या प्रोसेसने बायोगॅस तयार केला जातो. या बायोगॅसमध्ये मिथेन हा वायू असल्याने याचा वापर आपण जेवण बनवण्यासाठी करू शकतो. व आम्ही ह्या पाईपच्या साहाय्याने अंडरग्राऊंड इथं घरी सप्लाय घेतलेला आहे. इथे गॅस चेंबरमधून जे राहिलेले जे वेस्ट आहे ते इथं कलेक्ट केलं जातं व ह्या वेस्टचा आपण शेतीसाठी खत म्हणून वापर करू शकतो. इथे F Y M F Y M म्हणजे शेतातील शेणखत. शेतातील शेणखत म्हणजे काय? प्राण्यांपासून मिळणारं शेण व गोमूत्र व शेतीच्या सामानातील इतर कचरा यांचे विघटित मिश्रण म्हणजे शेतातील शेणखत. याचा फायदा काय होतो तर जमिनीची रचना सुधारते व जमीन जमिनीत असणारे पोषक तत्व आणि पाण्याची क्षमता वाढते. इथं वर्मी कंपोस्ट. वर्मी कंपोस्ट म्हणजे गांडूळ खत. गांडूळ जमिनीत राहून जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खातो. ते पदार्थ खाल्ल्यानंतर त्याच्या शरीराला आवश्यक असा भाग तो ठेवून उर्वरित भाग विष्ठा म्हणून बाहेर फेकतो. यालाच गांडूळ खत असे म्हणतात. या क्रियेला एक चोवीस तासाचा कालावधी लागतो, म्हणजेच एक दिवसाचा कालावधी लागतो. गांडूळ खाल्लेल्या पदार्थांपैकी फक्त दहा टक्के पदार्थ त्याच्या शरीरात ठेवतो व बाकीचे नव्वद टक्के पदार्थ बाहेर टाकतो. इथं rain water harvesting. Rain water हार्वेस्टिंगमध्ये जे पडणारं पावसाचं पाणी आहे ते इथे कलेक्ट केलं जातं व अंडरग्राऊंड पाईपच्या आणि मोटरच्या साहाय्याने ते इथून वर चढवलं जातं व या टाकीत या टाकीत असलेल्या या पाईपच्याद्वारे ते पाणी सगळीकडे सर्क्युलेट केलं जातं. इथं जी संपूर्ण जी लाईट आहे ती सोलार पॅनलद्वारे जनरेट केली जाते. इथं हायड्रोपोनिक्स. हायड्रोपोनिक्स हायड्रोपोनिक्स म्हणजे मातीविरहित शेती. हायड्रो हायड्रो म्हणजे पॉ पाणी आणि पोनिक म्हणजे कार्यरत, म्हणजेच मातीविना शेती करणे. जर झाडांना आवश्यक अशी पोषक द्रव्ये आपण जा जर पाण्याच्या साहाय्याने दिली तर वनस्पती जगू शकते. इथे क्रॉप प्रोडक्शन. क्रॉप प्रोडक्शनमध्ये ऊसाचं पीक घेतलेलं आहे. आमच्या भागात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात करत असल्याने मीही ऊसाचे पीक घेतलेले आहे. इथे फिशरी आणि पोल्ट्री. फिशरी आणि पोल्ट्रीमध्ये या जाळीवर कोंबड्या कोंबड्या ठेवलेल्या जातात कोंबड्या ठेवल्या जातात व कोंबड्यांची जी विष्ठा आहे ती खाली पाण्यात पडते व पाण्यात असलेल्या माशांना त्यातून न्यूट्रियंट्स मिळते.
इथे कडेला मी तुळशी लावलेला आहे. तुळशी लावलेली आहेत कारण की आजच्या युगात जर आपण बघितलं तर ऑक्सिजनचा आणि हा ऑक्सिजन आपल्याला पुरेपूर घ्यायचा असेल तर हा तुळशी आपल्याला लावणे गरजेचे आहे. नॅचरल फार्मिंगचे फायदे. नॅचरल फार्मिंगमुळे उत्पन्न वाढते. त्याच्यानंतर आपले आरोग्य, आपल्याला उत्तम आरोग्य लाभते, शेतकऱ्यांचे उत्पन्न सुधारते, त्याचे संवर्धन होते, अनेक लोकांना रोजगाराची निर्मिती होते व रोजगार निर्मित होते. यात पाण्याचा कमीत कमी वापर केला जातो व मातीचे आरोग्य हे पुनर्जीवित होते. माझ्या उपकरणामध्ये बराचसा टाकाऊ पदार्थांचा वापर केलेला असल्याने याचा खर्च खूप कमी आलेला आहे. जसं की या शेणापासूनच इथे खत निर्मिती करणे, या शेतीतूनच पालापाचोळा घेणे व त्याचे शेणखत तयार करणे व यांसारख्या बऱ्याच गोष्टींचा उपयोग केल्याने हा याचा खर्च कमी आलेला आहे. ज्यांना शेतीमध्ये आवड आहे ते ॲग्रिकल्चर करून डबल एकदा शेतीकडे वळू शकतात व आणि शेतीमध्ये विविध सुधारणा करू शकतात आणि ही शेती सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. ही शेती सर्वजण करू शकतात व एका छता छताखाली ही शेती होऊ शकते. बावन्नाव्या वि जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनामुळं मला शेतीविषयक भरपूर माहिती मिळाली. देशाच्या शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्या जोडीला जर नैसर्गिक शेतीची जोड केली तर ती सर्वांसाठी फायदेशीर ठरते.